पूर्ण वसई विरारमध्ये काय करू ह्यावरती जर चर्चा करायला निघालो आणि मी मुद्दे काढलेत, मी रोज बसल्यानंतर सगळं जे बघते आहे, जवळजवळ 35-40 कामं माझ्याकडे आत्ता अशी आहेत की जी आपल्याला प्रायोरिटी नोटीसवरती करावी लागणार आहेत. आणि काहीच नाही आहे. शहराची कुठेच व्यवस्था आपण जर पाहिली तर ती नियोजनबद्ध कुठेच नाही आहे. कारण केंद्र सरकारने कितीही निधी पाठवला, राज्य सरकारने कितीही निधी पाठवला, तरी जोपर्यंत इकडलं स्थानिक प्रशासन त्या निधींचं इकडे तो खर्च करणार नाही, त्याचं इकडे नियोजन करणार नाही, त्याशिवाय ती विकास कामं होऊ शकत नाही.
मित्रो नमस्कार. aakar DIGI9च्या DIGI9 podcast या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. मुंबई महानगरपालिका निवडणूक सगळ्यांना अप्रूप आणि सगळं लक्षच मुंबई महानगरपालिकेकडे लागलेलं असताना या मुंबई शहराच्या अगदी हाकेच्या अंतरावर, म्हणजे अगदी काही 30-40 किलोमीटर दूर असलेल्या अनेक जुळ्या उपनगरांच्याही महानगरपालिका आहेत आणि तिकडेही मुंबईपेक्षा जोरदार असं घमासान सुरू आहे. कारण इथं काही एकल उमेदवार म्हणजे सिंगल उमेदवार लढतोय असं नाही, इथे चार चारचे पॅनेल आहेत, चार चार उमेदवार एका वॉर्डसाठी लढत आहेत आणि हे सगळं तिकडे जे होतंय ना ते खरोखर रंजक आहे, अनुभवण्यासारखं आहे. आणि तिकडे जेव्हा जाऊन आपण त्यांचा संघर्ष बघतोय ना उमेदवारांचा, तेव्हा असं वाटतं की तो संघर्ष आमच्या प्रेक्षकांनाही पाहायला मिळावा, ऐकायला मिळावा. म्हणून आज आपण वसई विरारमध्ये आलेलो आहोत. वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकीची जी काही रणधुमाळी सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर आपण काही उमेदवारांशी आज चर्चा करतोय, त्यांचा संघर्ष जाणून घेतोय, त्यांचे संकल्पही जाणून घेतोय आणि त्यासोबत जर का हे उमेदवार आज उमेदवार म्हणून आपली उमेदवारी घेऊन तुमच्यासमोर येत आहेत आणि त्यांच्या पदरात जर तुम्ही मतरूपी दान टाकलं आणि ते नगरसेवक झाले, तुमचे लोकप्रतिनिधी झाले, तर ते तुमच्यासाठी काय करणार आहे? तर आपण थेट उमेदवारांशीच चर्चा करूया. या गप्पांना सुरुवात करताना आधी ओळख करून देतो. माझ्यासोबत आहेत प्रज्ञाताई पाटील. ताई नमस्कार. तुम्ही मनसेत असल्यापासून तुम्हाला मी ओळखतोय, आता तुम्ही भाजपचं कमळ इथे लावलंय, पक्ष बदलण्याचं कारण काय?
माझ्या राजकीय प्रवासाला सुरुवात, माझं लग्न झालं आणि मी जशी नालासोपाऱ्यात आली बोरिवलीमधून, माझे मिस्टर शिवसेनेचे त्यावेळेचे शाखा प्रमुख होते आमच्या आचोळे गावातले आणि लग्नाच्या अगदी दुसऱ्या दिवसापासूनच राजकीय प्रवासाला सुरुवात झाली, कारण त्यांना राजकारण समाजकारणाची खूप जास्त आवड होती. तिथून प्रवास सुरू झाला. काही कारणाने गावातल्या काही विषयांमुळे माझ्या लग्नाच्या थोडं आधीच त्यांचं शिवसेना त्यांनी सोडली होती. आणि राजकारणात असलेली व्यक्ती समाजाशी जोडलेली असते, समाजात असलेल्या लोकांची कामं आपल्याला सातत्याने करायची असतात. आपण एखाद्या पक्षाशी जोडलेले नाही आहोत किंवा आपण जर एखाद्या पदावरती नाही आहोत तर आपण लोकांना सांगू शकत नाही की आम्ही आता पदावर नाही, आम्ही तुमचं काम करू शकत नाही.
त्यामुळे आमचं जे काही समाजसेवा होती, समाजकारण होतं, ते आमचं कंटिन्यू चालू होतं. त्यातून मग आम्ही मनसे स्थापन झाल्यापासून मनसेमध्ये जोडलो गेलो आणि 2009ला मी मनसेमधून निवडणूकसुद्धा लढवली होती. ती माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक होती. माझे मिस्टर 2005ला त्यांनी आचोळे गावातून निवडणूक लढवली होती. 2010ला आम्ही निवडणूक लढवली होती मिस्टरांनी माझ्या. असा राजकीय प्रवास तो सुरूच होता. आणि 2014ला ज्या वेळेला देशामध्ये मोदीजींची सत्ता स्थापन होत होतं, मी त्याच वेळेला भाजपामध्ये येण्याचं ठरवलं आणि त्या निवडणुकीच्या नंतर लगेचच मी भाजपा पक्षामध्ये प्रवेश केला होता. 2014पासून मी भाजपासोबत आहे. 2015ला मला पहिलं पद भाजपामध्ये जबाबदारी दिली गेली महिला मोर्चाची सरचिटणीस म्हणून आणि 2015ला मी वसई विरार महापालिकेतली निवडणूकसुद्धा त्यावेळेला लढवली होती. अशा पद्धतीने माझा हा राजकीय प्रवास पुढे चालत चालत आज 2026मध्ये आपण आहोत आणि आज पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची जिल्हा अध्यक्ष सर्वप्रथम आणि त्यानंतर प्रभाग 15ची उमेदवार म्हणून मी आपल्या सर्वांच्या समोर आज उपस्थित आहे.
निवडणुकीला जोडून प्रचाराची रणधुमाळी आणि या वसई विरार शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची संख्या पाहता जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्यावरती बरीच जबाबदारी आहे. मग जिल्हाध्यक्ष असताना तुमच्या प्रभागाकडे लक्ष द्यायला जमतंय आता ह्या प्रचाराच्या?
होय ना, मला थोडं सोपं होतंय, कारण गेले 22 वर्ष मी त्या प्रभागात राहते आहे आणि गेले 22 वर्ष माझं जे काही समाजकारण, राजकारण झालं ते माझ्या त्या लोकांच्या सोबतच आहे. प्रत्येक वेळेला त्यांच्या प्रश्नांसाठी धावणं, त्यांच्या प्रश्नांसाठी उपस्थित राहणं. तर आज माझी लोकंसुद्धा मला सांगतात की ताई, तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, आम्हाला कळतंय तुम्हाला ती जबाबदारी सांभाळत सांभाळत इथे पण लक्ष द्यायचं आहे, पण तुम्ही बिनधास्त राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आमचं मत हे तुमच्यासोबतच असणार आहे, कारण तुमची धडपड, तुम्ही इथे केलेली कामं ती आम्ही अनेक वर्ष पाहिलेली आहेत, लोकांच्या सुखदुःखात मी त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे माझ्या त्या प्रभागातून मला लोकांचा खूप पॉझिटिव्ह सपोर्ट मिळतो आहे आणि आमच्या पक्षश्रेष्ठींकडून, म्हणजे पक्षश्रेष्ठींकडून पण जिथे माझी गरज आहे तिथे मला बोलावून माझा रोल मला पूर्ण करण्याची जबाबदारी दिली जाते आणि त्यानंतर पुन्हा एकदा मी माझ्या उमेदवाराच्या रोलमध्ये कंटिन्यू माझ्या प्रभागामध्ये असते. अशा पद्धतीने दोन्हीही गोष्टी मी खूप छानपणे बॅलन्स करत आहे.
तुमच्या प्रभागातल्या समस्यांकडे वळताना मला ती इमारत आठवते. 5-6 महिन्यांपूर्वी तिचं छायाचित्र मी माध्यमात पाहिलं होतं. अशी टिल्ट झालेली इमारत,
साईराज.
साईराज अपार्टमेंट. ती इमारत धोकादायक म्हणून जाहीर केल्यानंतर ती रिकामी केली गेली, पण ती रिकामी केल्याच्या दुसऱ्या की तिसऱ्या दिवशीच ती कोसळली.
अशी मोठी समस्या जी वसई विरारकरांना भेडसावते ती तुमच्या प्रभागात आहे आणि ती एक इमारत एक उदाहरण झालं, वानगी दाखल त्या इमारतीचं नाव घेता येईल, पण अशा अनेक इमारती तुमच्या प्रभागात आहेत.
ती इमारत ज्या वेळेला धोकादायक घोषित केली आणि ती थोडी टीळ झाली होती, ती न्यूज जेव्हा बाहेर पसरली त्यावेळेला मला कळलं. मला कळल्यानंतर मी स्वतः तिकडे गेली होती. आपण त्या लोकांसोबत उभं राहिलो, त्यांना आपण राहण्याची वगैरे व्यवस्था पण त्यावेळेला केली होती. त्यानंतर हा विषय माझ्या खूप म्हणजे ज्या वेळेला ती बिल्डिंग कोसळली, ती इमारत कोसळली, त्यावेळेला मी स्वतः तिथे उपस्थित होती आणि त्यानंतर म्हणजे जो तो अनुभव होता म्हणजे खूप माझ्या आयुष्यातला तो एक मोठा अनुभव मला तिथे मिळाला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी निघाली आणि मी थेट ठाणा गाठला, कारण मला SRA माहिती होतं. आता मला माझ्या ह्या प्रभागातल्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. तिथे जाऊन मी SRA officer Minal Palande यांना मी भेटली, त्यांच्याशी चर्चा केली. तिथून मला कळलं की आपल्याला क्लस्टर योजनेसाठी जाणं उचित असणार आहे, कारण तिथे चाळींबरोबर मल्टी स्टोरेज बिल्डिंग खूप जास्त आहेत. मग आम्ही क्लस्टरचा विचार केला आणि मी आमदारांशी बोलली. आमदारांना मी लिखित पत्र पण त्यावेळेला दिलं आणि आमदारांनी पण मला खूप पॉझिटिव्ह सपोर्ट केला. आज आम्ही त्यासाठी सातत्याने आमचे प्रयत्न सुरू आहेत. त्या अलकापुरी प्रभागातले एक एरिया आहे जिथे आपल्याला हे म्हणजे लोड बेरिंग आणि चाळी, बैठ्या चाळी ह्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर तिथे आपण आपल्या वसई विरारमधला पहिला क्लस्टर प्रोजेक्ट उभा करायचा यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत आणि लवकरच तो क्लस्टर प्रोजेक्ट तिकडे सुरू केला जाईल अशी आम्हाला सगळ्यांना आमचे प्रयत्न आहेत.
तुमचा प्रभाग जसा तुम्ही आता या जुन्या इमारती किंवा ज्याबद्दल आपण बोललो अशा धोकादायक इमारतीही आहेत, पण त्यासोबतच चाळी आहेत, अनधिकृत चाळी आहेत, लोड बेरिंग तर आहेतच आहेत. या सगळ्या गोष्टींना मार्गी लावणं म्हणजे त्या चाळींमध्ये वॉटर गटर मीटरच्या समस्या पण असतात, त्यासोबतच काही असामाजिक तत्व तुमच्या त्या भागात सध्या बऱ्यापैकी वाढलेली आहेत, त्याचाही त्रास होतोय. नेमकं काय म्हणजे तिकडे सध्या सुरू आहे?
विषय खूप आहेत त्या म्हणजे मी फक्त त्या प्रभागाचंच म्हणण्यापेक्षा पूर्ण वसई विरारमध्ये काय करू ह्यावरती जर चर्चा करायला निघालो आणि मी मुद्दे काढलेत, मी रोज बसल्यानंतर सगळं जे बघते आहे, जवळजवळ 35-40 कामं माझ्याकडे आत्ता अशी आहेत की जी आपल्याला प्रायोरिटी नोटीसवरती करावी लागणार आहेत. आणि काहीच नाही आहे. शहराची कुठेच व्यवस्था आपण जर पाहिली तर ती नियोजनबद्ध कुठेच नाही आहे. सेम आमच्या त्या 15 नंबरच्या प्रभागातला विषय आहे, तिकडे सगळ्याच समस्या आहेत. आपल्याला गटर मीटर वॉटर तर आहेच, लोकांचं हक्काचं त्यांचं अधिकृत त्यांना घर देणं हा आमच्यासाठीचा एक महत्त्वाचा विषय असणार आहे. त्याला लगतच आमच्याकडे स्टेशन परिसर आहे, तिकडे होणारी ट्रॅफिक, त्या ट्रॅफिक समस्यांवरती आम्हाला काहीतरी ठोस असा तोडगा काढायचा आहे, उपाययोजना करायची आहेत. तसंच त्या प्रभागामध्ये काही ठिकाणी म्हणजे अंमली पदार्थांचं सेवन वगैरे असे विषय आहेत, त्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत.
वेळोवेळी पोलीस प्रशासनाची तिकडे सोबत करून घेणं आणि त्या त्या ठिकाणी नागरिकांना आपण कसा दिलासा देऊ शकतो त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. येत्या काळामध्ये ह्या अनेक विषयांवरती आम्हाला उपाययोजना करायची आहे. त्या प्रभागापासूनच थोड्या अंतरावरती म्हणजे आचोळे तलाव हा आमच्या 15 नंबरच्या प्रभागात येतो. तिथे आमचा एक विचार आहे की आचोळे गाव हा आमचा कोळी आगरी समाजाचा गाव आहे आणि आमच्या महिला भगिनी तिथे आहेत. काही महिला भगिनी बाहेर दूर दूर मच्छी विकण्याच्या व्यवसायासाठी वगैरे जातात. तर माझा विचार आहे की तिथे आपण एखादं जर चांगलं मच्छी मार्केट उभं केलं, रस्त्यावरती मार्केट ह्या फेरीवाल्यांमुळे कुठेतरी ट्रॅफिकची समस्या वाढते आहे, तर त्यांना आपण व्यवस्थित एखादं मार्केट उपलब्ध करून दिलं तर ती ट्रॅफिकची समस्या पण सुटेल आणि आपल्या लोकांना आपण रोजगारासाठी काहीतरी हातभार लावू. हे दोन्ही विषय तिकडे सुटतील. जवळच आपल्याला ZP school आहे, म्हणजे अलकापुरी एरिया जो आहे तिकडे अगदी सर्वसामान्य लोकं आहेत आणि जिल्हा परिषद स्कूल आमच्यापासून जवळ असल्यामुळे माझा सगळ्यात पहिला प्रयत्न असणार आहे की त्या शाळा 118 ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या महानगरपालिकेकडे हँडओव्हर झालेल्या आहेत. तर त्या ZP स्कूलला आपण कसं चांगल्यात चांगल्या दर्जाचं स्कूल बनवू शकतो आणि आमच्या ह्या प्रभागातील सर्वसामान्य घरातील मुलांना अगदी उच्च शिक्षण त्या शाळेत कसं मिळेल त्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे.
आता एकंदरच तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून जेव्हा या सगळ्या समस्यांकडे बघता तेव्हा तो तुमचा दृष्टिकोन जो आहे तो व्यापक आहे. वसई विरार महानगरपालिकेचं जे काही परिक्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या दृष्टिकोनातून तुमचे हे जे काही संकल्प आहेत तुम्ही मांडताय. तुमच्या प्रभागापुरता जर विचार करायचा झाला तर तिथे राहणारे जे नागरिक आहेत, जे तुम्हाला आता मतदान करणार आहेत, त्यांच्या तुमच्याकडून काही अपेक्षा असणार आहेत आणि त्या अपेक्षांमध्ये प्रामुख्यानं त्यांना कुठली गोष्ट अशी जी हवी हवीशी आहे की बाबा प्रज्ञाताई तुम्हाला निवडून देतोय पण माझं हे काम झालं पाहिजे, किंवा आमच्या प्रभागाकरता हे एक असं कॉन्क्रीट ज्याला आपण एक ड्रीम प्रोजेक्ट वगैरे म्हणतो ना, प्रत्येकाच्या प्रभागात काहीतरी ड्रीम प्रोजेक्ट असतो, तुमच्या प्रभागात असा काय आहे?
माझ्या प्रभागातलं मी आधी पण सांगितल्याप्रमाणे मला क्लस्टर, कारण लोकं तिथे खूप घाबरलेली आहेत, खूप डिप्रेशनमध्ये आहेत. लोकांना भीती आहे की आयुष्याची पुंजी लावून त्यांनी घर घेतलेलं आहे आणि ह्या बिल्डिंगीचं ज्या पद्धतीने बांधकाम झालेलं आहे या सगळ्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत. आज न उद्या कधीतरी त्यांना त्या धोकादायक इमारतींमध्ये विचार करावा लागणार आहे की आपण पुढचं आयुष्य कसं आणि कुठे घालवायचं. तर त्यासाठी आम्ही क्लस्टर योजना आणून, जर आपण क्लस्टर योजना आणतो आहोत तर तिकडे जे आरक्षित भूखंड आहेत, आता माझ्या त्या प्रभागात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्लेग्राऊंडचा आरक्षण तिकडे आहे, तिथे मार्केट आरक्षण आहे. मग आपण जर एक क्लस्टर व्यवस्थित डेव्हलप केलं, लोकांना राहण्यासाठीची आपण त्यांच्या हक्काचं सुरक्षित घर त्यांना अधिकृत आपण दिलं, तर उरलेल्या भागामध्ये आपण लोकांच्या ज्या ह्या सोयीसुविधा आहेत त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्नशील राहू शकतो. आमच्या त्याच प्रभागामध्ये नाट्यगृह आहे, जे नाट्यगृह गेले अनेक वर्ष 2012 पासून ते सुरू होत म्हणजे काम झालेलं आहे, शेवटच्या टप्प्यात आहे, पण अजूनपर्यंत ते फायनल होत नाही आहे आणि त्याचं लोकार्पण होत नाही आहे. तर माझ्या ह्या निवडणुकीनंतर 2000 26ची निवडणूक 15 तारखेला पूर्ण होते आहे, 16 तारखेला त्याचा निकाल आहे. आणि जर लोकांसाठी काहीतरी छान गिफ्ट द्यायचं असेल तर माझा प्रयत्न असेल की येत्या वर्षभरामध्ये ते नाट्यगृह कसं सुरू होईल आणि भारतीय जनता पार्टीतर्फे एखाद्या चांगल्या नाटकाचा तिकडे आम्ही एक प्रयोग करू. त्या प्रयोगामध्ये आम्ही तिथल्या सर्व लोकांना विनामूल्य त्यांना तिकडे आमंत्रित करून पहिला शुभारंभ आम्ही तिकडे करू. ते नाट्यगृह सुद्धा मला सुरू करायचं आहे.
तुम्ही या उत्तराची सुरुवात करताना म्हणालात की एक चांगलं नाट्यगृह आहे, तर मी थोडा वेळ चक्रावलो की वसई विरारमध्ये नाट्यगृह आहे आणि मला माहीत नाही,
आहे, पण ते तयार म्हणजे शेवटच्या टप्प्यात, अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अगदी थोडंसं काम त्याचं राहिलेलं आहे. ते का होत नाहीये, तिकडे कोणाची अनास्था आहे, त्यावरती आपण आता नाही बोलायचं, पण ते नाट्यगृह सुरू होणार येत्या 100% एका वर्षाच्या आत ते नाट्यगृह सुरू होईल हा प्रयत्न मी करणार आहे.
जबाबदारी आता तुमच्यावर.
आणि तिथे आपण लोकांना चांगली चांगली, म्हणजे वसई विरारमध्ये नाट्यगृह नाहीये,
हो, वसई विरारमध्येच नाट्यगृह,
मग ते माझ्या 15 नंबरच्या प्रभागात होणार आणि आपण तिथे नक्कीच नाटकं बघायला जाऊ.
सुखद धक्का असेल तो जर नाट्यगृह तुमच्या कारकिर्दीत जर ते उभं राहिलं, त्यात पूर्णत्वास आलं आणि त्याचं उद्घाटन झालं. आणि मराठी माणसाला जो चोखंदळ रसिक म्हणवला जातो त्याला जर नाटक, सिनेमा किंवा इतर गोष्टी, सिनेमासाठी आता इथे थोड्या सुविधा झाल्यात, पण नाटकप्रेमींना आजही बोरिवली किंवा पार्ला गाठावा लागतो.
मला स्वतःला नाटकांची आवड आहे, मला सुद्धा नाटक पाहायचं असेल. मी स्वतः बोरिवलीची आहे, बोरिवली वजिरा गावातली मी आहे, त्यामुळे मला ते प्रबोधनकार नाटकगृह पहिल्यापासून माहिती आहे. त्यामुळे जेव्हा कधी वाटतं की नाटक पाहायचं आहे तर मग आम्हाला इथून उठून बोरिवलीलाच जावं लागतं. म्हणून माझा सगळ्यात पहिला प्रयत्न असणार आहे ते नाटकगृह सुरू करावं.
तुमच्या मनातले संकल्प अनेकविध आहेत आणि ते व्यापक आहेत. मगाशी म्हणाल तसे पूर्ण शहराचा विचार केलाय तुम्ही, त्यातल्या त्यात तुमच्या प्रभागात एक नाट्यगृह आहे आणि ते पूर्णत्वास नेण्याचा विडा तुम्ही उचललेला आहे. एकंदरच आता 15 तारीख जवळ येते, तुम्ही तुमच्या मतदारांना काय आवाहन कराल आणि त्या आव्हानाच्या शेवटी आपण या आपल्या गप्पांना विराम देऊ.
मी एवढंच आज मतदारांना या माध्यमातून सांगणार आहे. मी स्वतः 15 नंबर प्रभागामध्ये उमेदवारी लढवते आहे. माझ्यासोबत 4 उमेदवार आहेत जे खूप सक्षम आहेत, त्यांना आपल्याला निवडून द्यायचंच आहे. पण वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये भाजपा महायुतीचे 115 उमेदवार आपण लढवत आहोत. आणि जर हे अनेक प्रश्न आहेत, आपल्याला इथे फक्त गटर मीटर वॉटर ह्या समस्येपुरतं मर्यादित न राहता मी नेहमी नेहमी सांगत असते, सातत्याने सांगते, आपण 2026मध्ये जगत आहोत. 2026मध्ये जगत असताना माणसाच्या गटर मीटर वॉटर ह्याच्या पलीकडे काहीतरी गरजा आहेत. उच्च शिक्षण, उच्च आरोग्य, इथल्या युवा पिढीसाठी आम्हाला त्या खेळाची मैदानं उभी करायची आहेत. इथला माणूस रोज 2 तासाचा प्रवास करून मुंबईला जातो, 2 तासाचा प्रवास करून मुंबईवरून इथे परत येतो, म्हणजे त्याच्या 24 तासातले कमीत कमी 4 तास हे प्रवासामध्ये जात आहेत. तर मी या माध्यमातून सांगेन की आम्हाला इथे रोजगाराच्या संधी उपलब्ध करायच्या आहेत. आपल्यापासून 65-70 किलोमीटरवरती वाढवण बंदर येतं आहे, कोस्टल रोड आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी तिथे पाठवलेला आहे. या वसई विरारमधल्या नागरिकांना, इथल्या युवांना, इथल्या रोजंदारांना त्या वाढवण बंदराचा उपयोग कसा होईल, इथून काहीतरी असं आम्ही तयार करू, लोकांना अशा पद्धतीने इथल्या युवा पिढीला आम्ही प्रशिक्षण देऊन तयार करू आणि त्या वाढवण बंदरामध्ये त्यांना चांगला त्यांचा अर्थार्जनासाठीची सोय कशी होईल यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. मी ह्या निमित्ताने एवढंच सांगू शकते की देशात आपण सर्वांनी विश्वास देऊन 2014 पासून नरेंद्र मोदीजींचं सरकार दिलेलं आहे. राज्यात फडणवीस साहेबांचं सरकार आपण पाहतात, गेले अनेक वर्ष किती चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. लाडक्या बहिणी सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रात साहेबांच्या सोबत आहेत. या वसई विरारमध्ये आपल्याला एकदा महायुतीचं सरकार आणायचं आहे. जेव्हा ट्रिपल इंजिन सरकार येईल तेव्हा आपल्याला समजेल की ट्रिपल इंजिन सरकारची ताकद काय असते. जी विकासाची कामं इकडे अडकलेली आहेत ती आपल्याला पूर्ण करायची आहेत आणि त्यासाठी आपल्याला इथे महापौर बसवावा लागणार. कारण केंद्र सरकारने कितीही निधी पाठवला, राज्य सरकारने कितीही निधी पाठवला, तरी जोपर्यंत इकडलं स्थानिक प्रशासन त्या निधींचं इकडे तो खर्च करणार नाही, त्याचं इकडे नियोजन करणार नाही, त्याशिवाय ती विकास कामं होऊ शकत नाही. म्हणून ट्रिपल इंजिन सरकारला साथ द्या. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपण सर्वांनी 115 जागेंवरती जे महायुतीचे उमेदवार उभे आहेत त्यांना प्रचंड मताने विजयी करून आणा आणि विकासाची गंगा आपल्या वसई विरारमध्ये आपण घेऊन येऊया. धन्यवाद.
तुमच्या या सगळ्या संकल्पांना आमच्या शुभेच्छा आणि धन्यवाद.